मित्रांनो, dahidisha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागील दोन तीन दिवसापासून आपण पी एस आयचं जे ग्राउंड होत आहे मुख्यालय बेलापूर येथे, त्यांचं आपण ग्राउंडचं त्यांचं कशा प्रकारे होत आहे याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वप्रथम आज या मुलींचं ग्राउंड झालेलं आहे. ग्राउंड झाले याचा अर्थ त्यांनी प्री मेन्स क्लिअर करून इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर आज आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर मॅडम सांगा, तुम्ही कुठून आलात?
मी पंढरपूरवरून आले.
अच्छा, आणि कुठे राहून तयारी करता?
पुण्यात राहून तयारी करते.
अच्छा, किती वर्ष झाले आपण या अ, ते, अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करताय?
अ, दोन वर्ष झाले, दोन तीन वर्ष, म्हणजे पहिलाच अटेम्प्ट होता माझा.
अच्छा, पहिलाच अटेम्प्ट होता.
हो.
बरं, आपलं ग्रॅज्युएशन कुठल्या विषयामध्ये झालंय?
Political science B A.
Political science. पुण्यामध्येच झाले का गावी केलेलं शिक्षण?
हा, पुण्या पुण्यामध्ये झालं.
अच्छा, पुण्यामध्ये कुठे आहेत आपल्या वास्तव्याला?
वास्तवाला पेठेत आहे, शनिवार पेठेत.
शनिवार पेठेमध्ये. बरं, पुण्यामध्ये असं कल्चर आहे की आपण जातो म्हणजे गाव सोडून जातो त्या ठिकाणी, तर सुरुवातीला राहण्याचा प्रॉब्लेम होतो, त्यानंतर अकॅडमी एवढ्या आहेत, तर म्हणजे कसं ऍडजस्ट केलं स्वतःला?
अ, म्हणजे घ- घरच्यांचा सपोर्ट होता, त्यामुळे झालं सर सगळं व्यवस्थित. क्लास वगैरे केले.
अच्छा, आणि आता जे पी एस आयचं ग्राउंड आहे त्यासाठी तुम्ही कुठलं प्रशिक्षण घेतलं होतं का?
अ, म्हणजे ग्राउंडसाठी घेतलं होतं आगाशे, म्हणजे अंकुश घुगे सर आहेत आमचे, हा, त्यांच्याकडे घेतलं होतं.
अंकुश घुगे सरांचं. ओके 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 ओके, त्यांची अकॅडमी कुठे आहे?
अ, स्वारगेटला, गुलटेकडीला.
स्वारगेटला आहे.
हा.
बरं, यानंतर पी एस आयचा आजचा जो आपला ग्राउंड झाला त्यामध्ये किती स्कोर आहे आपला?
सिक्स्टी फोर आला.
सिक्स्टी फोर वाला. निश्चितच साठ साठ मार्काला क्वालिफाईंग असल्यामुळे साठ वरती जेवढे मार्क येतील ते मुलं क्वालिफाय होत असतात. आणि आज कोणकोणते इव्हेंट होते मॅडम, म्हणजे पी एस आयच्या ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट असतात?
रनिंग होती असं फिफ्टी मार्कांची रनिंग होती, चारशे मीटर गोळा होता अ, सहा मीटरचा वीस मार्कांसाठी.
अच्छा, रनिंग किती मीटर? ओके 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 बर बर
लॉंग जम्प होती अ, चार मीटरची तीस मार्कांसाठी.
ओके, आम्हाला थोडक्यात सांगा की आपण पी एस आय मेन्सची तयारी कशी केलीत, म्हणजे आपला दिवसाचा शेड्यूल कसा होता पुण्यामध्ये असताना?
म्हणजे नॉर्मली सगळेच विद्यार्थी सकाळी सात सहा सातला लायब्ररीत जातात, संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत जेवण.
निश्चितच. ओके, म्हणजे सकाळी सात ते सायंकाळी अकरा पर्यंत.
हा, असा दिवसभराचा अकरा पर्यंत.
अच्छा, म्हणजे ओके, ग्रुप डिस्कशन वगैरे करून तुम्ही तयारी करता.
हो, डिस्कस वगैरे सगळं त्याच्यात. हा, हो, ग्रुप डिस्कशन वगैरे सगळं.
ओके ओके, तर आता शेवटचा प्रश्न मॅडम, स्पर्धा परीक्षेच्या ज्या नवीन मुली इच्छुक आहेत स्पर्धा परीक्षा करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हम्म. म्हणजे इथं ह्या फील्डमध्ये आलं ना, हार्डवर्क केलं की यश भेटतेच आपल्याला.
ओके
हा, त्यामुळं हार्डवर्क करा या.
ओके, निश्चितच धन्यवाद मॅडम. आपल्याला आ, पुढील वाटचालीसाठी स्पर्धा परीक्षेतील हार्दिक शुभेच्छा आणि आपल्याला इंटरव्ह्यूसाठी पण हार्दिक शुभेच्छा.
हो हो, thank you sir.
निश्चितच आपण आता दुसऱ्या मॅडमशी बोलणार आहोत. तर सर्वप्रथम मॅडम तुमचं नाव सांगा.
माझं नाव गीतांजली केशव दुड्डे.
गीतांजली केशव दोट्टे.
हां.
बरं मॅडम, आपण कुठून आला आहात?
मी लातूरहून आले. हां.
अच्छा, लातूर, मराठवाडा भागातून मॅडम आलेले आहात.
हो.
मग मॅडम तुम्ही लातूरहूनच तयारी केलीत का तुम्ही पण पुण्यामध्ये असतात?
मी पुण्यामध्येच आलेली आहे.
अच्छा, आणि ग्राउंडसाठी तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे कुठे?
हां. हो. अ, आगाशी कॉलेजला घुगे सरांकडेच. अंकुश हां.
ओके, म्हणजे सर्व घुगे सरांच.
हो.
मी इथे आलो मागच्या दोन दिवसापासून येतोय, जेवढे इंटरव्ह्यू घेतोय म्हणजे पुण्यामध्ये जेवढी पब्लिक तयारी करते, जेवढी मुली तयारी करतायत, तर घुगे सरांचं नाव खरंच खूप खूप जणांकडून ऐकलेलं आहे घुगे सरांचं नाव, तर त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्यात, कारण एखाद्या गुरुचं नाव बाहेर निघणं किंवा त्यांच्या कामातून बाहेर निघणं ही खरंच खूप त्यांचं अचिव्हमेंट असते. तर मॅडम, आपण किती वर्षापासून तयारी करत आहात?
मी चार वर्षापासून तयारी करते, दोन हजार वीस पासून.
ओके, आणि याच्या आधी कुठली मेन्स वगैरे दिली आहे का?
मेन्स मेन्स पहिलीच आहे ही.
अच्छा, पी एस आयची मेन्स ही पहिलीच आहे, किंवा ग्रुप सी किंवा तलाठी अशा कोणत्या एक्झाम दिल्या आहेत का?
हम्म. हम्म. ग्रुप सी ला आहे, टॅक्स असिस्टंट आणि क्लर्कला पण आहे सध्या.
बरं बरं बरं.
हम्म.
आता मॅडम, आजचा जो ग्राउंड आहे पी एस आयचा, त्याच्यामध्ये किती स्कोर आलाय तुमचा?
ऐंशी मार्कचा स्कोअर आलाय.
अच्छा, ऐंशी मार्कचा. वा वा, निश्चितच मॅडमने चांगला स्कोर मिळवला आहे.
हा.
त्यानंतर यामध्ये आपण इव्हेंटची माहिती आपल्याला मॅडमने दिलेली आहे, तर तुम्ही पण सांगा तुमचं इंडिव्हिज्युअल, तुम्ही पी एस आय मेन्स म्हणजे या मला वाटतं मेन्सला कायदे वगैरे सर्व होते आणि आता सर्व कंबाईन एकत्रच होते, तर तुम्ही त्याचा अभ्यास कसा केला थोडक्यात?
हो. आम्ही मोस्टली तर ग्रुप डिस्कशननीच कायदे वगैरे केले आणि खूप आ- म्हणजे सिरियसली
ओके, आणि मेन्ससाठी कुठलं कोचिंग क्लासेस वगैरे जॉईन केलं होतं का मॅडम?
फक्त लॉचा होता, अ, उत्तम पवार सरांकडे, लायन अकॅडमीकडे होते.
ओके ओके ओके, लॉसाठी.
हम्म.
Okay madam,
बाकी कोणत्या विषयाचा क्लास नव्हता केला.
त्याचा सेल्फ स्टडीनेच केला.
हो.
अच्छा, ओके ओके.
मला खूप स्ट्रॉंग मार्गदर्शन होतं माझ्या भैयाचं, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले.
अच्छा, तुमचे दादा जॉईन आहेत का, म्हणजे सर्व्हिसमध्ये आहेत?
हां. हो हो, पी एस आयच आहे दादा पण.
वा वा वा. नाही, नक् निश्चितच आपल्या मराठवाड्यातून जेवढे काही मुलं येतात, एकतर आपल्याला ग्रॅज्युएशन पर्यंत माहीत नसतं स्पर्धा परीक्षा काय, आम्ही पण मराठवाड्यातूनच आलेलो आहोत, ग्रॅज्युएशन पर्यंत माहीत नसतं आणि कोणीतरी मार्गदर्शन केलं तर आपण त्या मार्गाने चालून ते यश आपण निश्चित मिळवत असतो.
हां.
तर मॅडम, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा आणि इंटरव्ह्यूसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
यानंतर आपण तिसऱ्या मॅडमकडे येणार आहोत. मॅडम, आपला परिचय?
माझं नाव गौरी राऊत.
गौरी राऊत.
हां, मी प्रॉपर राजगुरुनगरचे, पुणे.
आपण कुठून आलात मॅडम? अच्छा, पुण्याच्याच आहात.
हो.
बरं, मग पुण्यामध्ये आपण कुठे राहून तयारी केली?
मी नवी पेठमध्ये राहते, पण मी ग्राउंडला अंकुश घुगे सरांकडेच होते, त्यांच्याकडेच.
अच्छा, आणि प्री आणि मेन्ससाठी आपण काही कोचिंग वगैरे घेतली होती का पुण्यामध्ये?
मी प्रीसाठी नाही लावलं, पण मेनसाठी उत्तम पवार सरांचे क्लासेस केले ते लॉचे.
अच्छा, कायद्यासाठी.
हां, बाकी नाही मग काही.
Okay okay. आणि आजचा जो ग्राउंड आहे, पी एस आयचा जो ग्राउंड आहे, त्यासाठी आपल्याला किती गुण आलेले आहेत?
माझं मार्क्स नाईन्टी टू आहेत, ब्याण्णव.
नाईन्टी टू. ओके, नाही नाईन्टी टू खरंच खूप चांगले मार्क आहेत.
Thank you. <laughs>
आणि याच्यामध्ये मॅडम थोडंसं एलॅबरेट कराल का, म्हणजे कशा कशा प्रकारे इव्हेंट असतात, त्याचे मार्क कसे असतात?
ओके, चारशे मीटरची रनिंग असते एक पंधरामध्ये आणि त्याला आउट ऑफ मार्क्स पन्नास आणि त्यानंतर ना पाच पाच सेकंदला सहा सहा मार्कांची लेस होत जाते.
ओके ओके, रिड्यूस होत जातात.
आणि हो, आणि गोळा आहे सहा मीटरला, गोळ्यामध्ये तीन तीन मार्कांची लेस आहे.
ओके ओके
आणि लॉंग जम्प आहे, लॉंग जम्पमध्ये फर्स्टला दोन मार्कांची लेस आहे, त्यानंतर ना चार चार मार्कांची लेस आहे आणि लॉंग जम्प चार मीटर आहे.
ओके, चार मीटर आहे.
हो.
बरं मॅडम, मला एक थोडासा कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न विचारायचा आहे. लॉंग जम्प विषयी आपलं मत काय? कारण पोलीस भरतीमध्ये लॉंग जम्प हे कॅन्सल केलेलं आहे आणि ते फक्त पी एस आय भरतीसाठी ठेवलं आहे.
हां. अं, तशी लॉंग जम्प मारायचं म्हटलं तर अवघड आहे सर, कारण की अ, खूप इंजुरी वगैरे होतात लॉंग जम्पनं मुलींना.
बरोबर आहे.
हो.
हां, कारण वयानुसार
हां.
रनिंग लॉंग जम्पला तुम्हाला स्पीड पाहिजे, स्प्रिंट पाहिजे, तरच तुमची लॉंग जम्प जाते, टेक ऑफ जातो.
बरोबर.
नाहीतर मग फॉल गेलं तर मग पूर्ण कॉन्फिडन्सच.
याच्यामध्ये दोन चान्स वगैरे काही असतात का?
दोन चान्स आहेत, पण फर्स्ट चान्स फॉल गेल्यानंतरच तुम्हाला सेकंड चान्स मिळतो.
अच्छा, मॅक्झिमम दोन चान्स. शेवट. अच्छा, फर्स्ट चान्स फॉल गेला म्हणजे फर्स्ट मध्ये कितीही जावं, जर तुमचं गेलं तर तेवढंच.
हो. फॉल गेली तर गेलीच. हो.
ओके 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 ठीक आहे मॅडम. तुमचा दिवसाचा शेड्यूल कसा होता अभ्यासाचा?
हां. <laughs> मी सकाळी सातला जायची लायब्ररीमध्ये आणि संध्याकाळी बसायची अकरापर्यंत.
ओके.
मध्ये मध्ये जेवण वगैरेला जायची, पण मध्ये बसायची.
संध्याकाळी अकरा. अच्छा, बर. पुण्यामध्ये जर आता समजा आपण एखादे नवीन मुलं किंवा महाराष्ट्रातून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून येत असेल तर त्यांना एका मुलीसाठी समजा ॲव्हरेज किती खर्च लागतो महिन्याला?
हम्म, हम्म. मुलीसाठी आठ हजार तर जातातच, आठ ते दहा हजारपर्यंत मॅक्स.
आठ ते दहा हजार. ओके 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 निश्चितच धन्यवाद मॅडम, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
यानंतर आपण आजच्या ग्राउंडच्या चौथ्या मॅडमकडे आलेलो आहोत. मॅडम, आपलं नाव काय?
हरिबाई लोखंडे.
लोखंडे मॅडम.
हां, परभणीची आहे मी.
हां, कुठून आलात मॅडम? अच्छा, तुम्ही परभणीचेच आहात. निश्चितच. आणि आपण पुण्यामध्ये राहून मध्ये म्हणजे पुण्यामध्ये राहूनच तयारी केली?
हो हो मी पुण्यातच राहून प्रिपरेशन केलेलं आहे आणि ग्राउंड पण इथेच राहून केलेलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे घुगे सरांकडेच.
हो हो
निश्चितच. आणि किती वर्षापासून तयारी करताय?
तीन चार वर्ष झाले मला.
तीन चार वर्ष झाले. याआधी कुठली एक्झाम दिली आहे का मॅडम?
दिलेलं आहे. एकवीसच्या पण मेन्सला होते मी, एस टी I केलेला.
ओके, ही सेकंड मेन्स आहे.
त्याच्यानंतर ही सेकंड मेन्स आहे माझी.
आणि आता तेवीसची आहे, त्याला पण अपियर आहात का?
आ, नाही, त्याला नाही.
अच्छा, ओके. तलाठी भरती वगैरे काही?
हा, दिलेला आहे
ओके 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 मॅडम, थोडंसं सांगा, इथे आता पोलीस भरती जे ग्राउंड होते पी एस आयचं, तर आतमध्ये गेल्यावरती कशा प्रकारे ट्रीट कर ट्रीट करतात तुम्हाला?
स्टाफ खूप कॉपरेटिव्ह आहे, खूप छान ट्रीटमेंट देत आहे ते, असं हे करत नाहीये, उलट ते आपल्याला चेअर करताय.
ओके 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 सपोर्ट करताय.
हां, सपोर्ट करताय, खूप छान आहे.
ओके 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 ग्राउंड पण छान आहे.
ग्राउंड पण खूप छान आहे. हां, खूप सुंदर.
हा, ग्राउंडच्या आखणी आम्ही आलो होतो, ग्राउंडचा पण घेतलेला आहे शॉट. तर खरंच पा आणि पाण्यामुळे काही प्रॉब्लेम झाला का? म्हणजे काल अ, नवी मुंबईमध्ये थोडंसं पाणी आलं तर तेच.
नाही, माझा आज नव्हता पण हा.
अच्छा, ओके, तुमचं आज नव्हतं का? ओके ओके, चालेल चालेल. आणि मॅडम, तुम्ही पुण्यामध्ये राहून तयारी करत असताना कशा प्रकारे केली? म्हणजे प्री मेन्सचा एकत्र करायची का कशी करायची? जे नवीन विद्यार्थी सुरू करणार आहेत म्हणजे त्यांना याच्यातून थोडंसं मार्गदर्शन मिळेल.
नाही नाही, आता सध्या करू शकतात, कारण मेन्सला कसं अगोदर सेपरेट सेपरेट टॉपिक होते, म्हणजे जसे कायदे होते आम्हाला पी एस आयसाठी, एस टी आयसाठी इकॉनॉमिक्स होतं.
निश्चितच. बरोबर बरोबर.
आता कसं कंबाईन आहे, तर ते प्री मेन्स सोबत करू शकतात. अ, माझं मी प्रीचा अगोदर केलेलं आहे, मेन्स नंतर केलं.
अच्छा, तेव्हा मेन्स ह्या वेगवेगळ्या व्हायच्या ना, पी एस आयच्या एस टी आयच्या मेन्स वेगवेगळ्या व्हायच्या.
हां हां, त्यामुळेच
अच्छा, तर मॅडम तुमचा दिवसाचा शेड्यूल काय असतो म्हणजे पुण्यामध्ये तयारी करत असताना?
सगळ्यांचं सेमच असतं तसं तर सगळे, कारण सहा वाजता अकरा पर्यंत बसतात, मुली पण बसतात, नाईट नाही करत पण अकरा पर्यंत असतात मोस्ट.
म्हणजे तसं मुली तर नाईटचं कोणी करत नाही, कारण अकरा पर्यंत बसत असतात. ओके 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 तुम्हाला शेवटचा प्रश्न असा होता मॅडम, आपण स्पर्धा परीक्षा जेव्हा तयारी करण्याचा निर्णय घेतो आणि यामध्ये कसं आहे की निश्चितता नाही, म्हणजे यश मिळेलच ही निश्चितता पण नाही, पण ते तुम्ही घरच्यांना कसं पटवून दिलं किंवा आतापर्यंत जो तीन चार वर्षाचा काळ होता त्याच्यामध्ये तुम्हाला घरच्यांनी कसा सपोर्ट केला?
हां सर, एक तर माझ्या घरचे खूप सपोर्टिव्ह आहेत, पण प्रश्न आहे की ज्यांच्या म्हणजे अनएज्युकेटेड असतात त्यांना काही माहिती नसतं एकतर, आणि अं, मी मराठवाड्याच्या, म्हणजे मराठवाडा, कारण मुलींना शिकवतच नाहीत एकतर मोस्टली.
अच्छा, बरोबर बरोबर हो हो बरोबर आहे.
तिथून पाठवणं ते पण चार वा- पाच वर्ष आणि तुम्हाला जॉब लागेल याची पण शाश्वती नाही.
चॅलेंजिंग आहे, हो. बरोबर आहे.
पण माझ्या घरचे सपोर्टिव्ह होते. दादा आहे माझा जॉबला, तो सांग सांगायचं समजून नाही का.
अच्छा. Okay okay.
तर अं, तसं काही प्रॉब्लेम नव्हता माझ्यासाठी तरी.
अच्छा.
पण रिस्क आहे थोडीशी, कारण तुम्ही तुमचे चार पाच वर्ष इन्व्हेस्ट करता आणि पोस्टची म्हणजे नाही का शाश्वती नसती.
बरोबर.
परंतु जर सातत्य ठेवलं ना तर हमखास भेट.
पोस्ट निश्चितच मिळू शकते, निश्चितच मिळू शकते, निश्चितच. स्पर्धा आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षा करताना म्हणजे मुलांचं कसं आहे की आज बॅग घेतली आणि कुठेही निघाला असं असतं, तर ॲज अ गर्ल तुम्हाला काय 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 चॅलेंजेस आले, म्हणजे पुण्यामध्ये सुरुवातीला ॲडजस्ट होताना किंवा इथपर्यंत ये- आ- आज येण्यापासून आपण पाहतो की प्रशासन हे तयारी घेते, एक्झाम घेते, पण कुठल्याच प्रकारचं त्यांचं नियोजन नसतं, तर सर्व काही आपल्यालाच करावं लागतं, विद्यार्थ्यांनाच करावं लागतं. तर तुम्हाला कशा प्रकारचे चॅलेंजेस आले?
हा थोडं आहे, कारण आमची ॲड बावीसशे आहे सर. मेन्स दोनदा पोस्टपोन झाली.
बरोबर. हे ॲडच एक दोन वर्ष लांबलेली आहे.
हा, एकदा पोस्टपोन होऊन परत एका वर्षांनी मेन्स झाली आमची.
अच्छा.
त्यानंतर ग्राउंडला सात आठ महिने गेले.
महिने झालेले आहेत. ओके.
त्यामुळं म्हणजे तुम्ही क्वालिफाय होऊन पण अं, खूप वेळ जातो, लेंदी प्रोसेस आहे. त्यामुळे हे सांगणं पण नाही का, पास झालंय तुम्ही, किती वर्ष झालं तेच करताय, आणखी पोस्ट नाही, हे रिस्क आहे थोडेसे, म्हणजे फेस करावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर. अच्छा. हा, आणि याचा मॅडम तुमच्या मनावरती म्हणजे कसा परिणाम होतो? म्हणजे मागचा मी याचा जर रेकॉर्ड बघितला तर मला वाटतं एप्रिलमध्ये तुमचं ग्राउंडची डेट दिली होती, दोन दिवसावरती ग्राउंड पण होतं आणि शेवटच्या दिवशी असं सांगण्यात आलं की इलेक्शन असल्यामुळे पोलीस फोर्सला वेळ नाही, त्याच्यामुळे आपण समोर येतो. तर त्याचा कसा परिणाम होतो मनावरती?
हो, तो कारण सगळ्यांनी प्रिपरेशन केलेलं असतं.
निश्चित.
हा, आणि आम्ही सगळं बुकिंग हे केलेलं होतं होतं थोडं, पण आता कसं या फील्डमध्ये आलं तर सवय झाली आहे फेस करण्याची.
हा, तेच. ऍडजस्ट करण्याची, फेस करण्याची.
हा,
निश्चित. धन्यवाद मॅडम, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि निश्चितच आपण इंटरव्ह्यूच्या वेळेस भेटण्याचा प्रयत्न करू तुम्हाला.
thank you, thank you, thank you.
हार्दिक शुभेच्छा.